ठिकाण मुरगुड, दुपारी साडेतीनची वेळ. एकसारखा कोसळणारा धुवाधार पाऊस, सर्वत्र पसरलेले महापुराचे पाणी. मुरगुड निढोरी दरम्यान असणाऱ्या पुलावरचे ठिकाण. एखाद्या चित्रपटाचे शूटिंग सुरू आहे असाच प्रसंग. साठीतील एक वृद्ध वेदगंगा नदीवरील पुलावर मधोमध येतो. हातातील पिशवी कडेला ठेवून चपला काढून नदीच्या पाया पडून क्षणार्धात संरक्षक कठड्यावर चढतो. प्रचंड वेगाने वाहणाऱ्या आणि काठोकाठ भरलेल्या नदीच्या पाण्यात उडी मारणार इतक्यात जवळील तरुण धावतात आणि त्याला पकडून खाली ओढतात. एक जीव वाचला, पण पुढं काय? ही घटना मन सुन्न करणारी आहे. ही अनोळखी वृद्ध कोठून आला, त्याचं नाव गाव याचा काहीही पत्ता नाही. जवळ कोणताच ओळखीचा पुरावा नाही. आदमापूर येथील बाळूमामा दर्शनासाठी आलेल्या या तरुणांनी जर चपळता दाखवली नसती तर हा वृद्ध वेदगंगेच्या विस्तीर्ण पुराच्या पाण्यात कुठे वाहत गेला असता याचा पत्ताही लागला नसता, मृतदेहही मिळाला नसता. तरुणांनी दाखवलेलं सामाजिक भान नक्कीच कौतुकास्पद आहे. या वृद्ध व्यक्तीला सावरून त्याच्या अदबीनं चौकशी करण्याचा प्रयत्न केला, पण मला सोडा, मला सोडा इतकंच शब्द त्या वृद्धाच्या तोंडून बाहेर पडत होते. नाव गाव याबाबत तो चकार शब्द बोलत नाही. त्याला आठवत नाही की सांगायचंच नाही हे समजत नाही. त्यामुळे या तरुणांनी तात्काळ मुरगुड पोलिसांशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्या वृद्धाला ताब्यात घेतले. सायंकाळपासून पोलिसांनी कसून चौकशी केली, पण त्याची कोणतीच ओळख मिळत नाही. भाषेवरून ही व्यक्ती सीमा भागातील असावी असा अंदाज पोलीस वर्तवत आहेत. दरम्यान जर ही व्यक्ती ओळखीची वाटल्यास तात्काळ मुरगुड पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांनी केलं आहे.